विशाल भाऊ, आळेफाटा या ठिकाणी मो- अ, उद्या भव्यदिव्य असा शिवसैनिकांचा मेळावा आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने नियोजन आहे, काय अ, राजकीय काही समीकरण त्या ठिकाणी अ, जुळणार आहात?
नमस्कार, जय शिवराय. प्रथमतः हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिन. प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. भाऊ, उद्या दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता ठिकाण नवजीवन मंगल कार्यालय, आळेफाटा येथे आमचे मार्गदर्शक तालुका प्रमुख अ, बाबू पाटे, त्याचनंतर आमचे सन्माननीय मार्गदर्शक प्रसन्न अण्णा डोके यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या शिवसैनिकांचा जिल्हा परिषद गटवाईज पिंपळवंडी, आळे पिंपळवंडी या जिल्हा परिषद गटाचा मेळावा लावलेला आहे. तरी सर्व शिवसैनिकांनी तेथे लक्षणीय प्रमाणात उपस्थित राहावे आणि अ, या मेळाव्याचं मार्गदर्शन आदरणीय शरददादा सोनवणे, तालुक्याचे आमदार, हे करणार आहेत.
आता शरददादा सोनवणे तालुक्याचे आमदार म्हणजे कोणत्या शिवसैनिक पक्षाकडून किंवा अपक्षाकडून अ, त्यात काय नेमकी भूमिका असणार?
अ, दादा म्हणजे दादा अपक्ष आमदार आहेत आणि त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेला त्यांनी सहयोगी सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा लागत आहे.
काय उद्या काही अ, तिकिटाची काही अ, चर्चा त्या ठिकाणी होणार आहे का? काही राजकीय काही चर्चा त्या ठिकाणी होणार आहे?
नाही, तिथे राजकीय सामाजिक विचार मांडले जाणार, तिकिटीचा काही विषय नाहीये भाऊ.
तुमच्या बाजूला जयसिंग अण्णा बसलेला आहात, त्यांचा प्रचार अ, आता तुम्ही चालूच केलेला आहे. कोणत्या चिन्हाकडून अ, कशा पद्धतीने प्रचार चालू केलाय? काय तिकीट अजून वरती सर्व आराखडे बदलायचे, कशा पद्धतीने?
आम्ही भाऊ श आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे मावळे आहोत. तर अ, तो विषयच नाही. धनुष्यबाण शिवसेना या पक्षाखाली आम्ही अ, पक्षाकडे उमेदवारी मागत आहे आणि मागणार आहोत.